आज सकाळी नाश्त्यामध्ये मम्मीने पोहे बनवलेत. फायनली मम्मीचं होम कमिंग झालं आहे बॅक माहेरावरनं. काय एकटं एकटं खाता, बाप्पांना द्या.
आंघोळ नाही केली त्याने.
वा, चला मित्रांनो, मस्तपैकी पोहे एन्जॉय करतो. मी आणि बाप्पा एकाच ताटात जेवतो. चार चपात्या आणले, काल रात्रीची भेंडीची भाजी आहे, आळू वडे आहेत. मस्तपैकी आता खातो, कट्ट्यावर बसून खातो, कट्ट्यावर बसून. Enjoy the food. काय मम्मी, चहा द्या यार. तुम्हाला बोललो तीन वाजता उठवा, तर तुम्ही मला आता उठवतोय पाच वाजता.
तुझं तुला उठायला पाहिजे ना.
का तुम्ही उठवलं पाहिजे?
तू काय आता पहिली दुसरीला आहे का तुला उठवायला पाहिजे?
मला नाही माहिती ना मला टाईम काय झाला. दुपारी झोपला की माणसाला काही नाही कळत.
नाही झोपायचं ना मग दुपारी. कोणी सांगितलं का दुपारी झोपायला तुला? हा,
पावर नाही घेतो तुम्ही दहा मिनिटाचा.
दहा मिनिटाची नाही, एक तासाची पॉवर नॅप झाली तुझी.
मित्रांनो, मी बोललेलो मला तीनला उठवायला, मम्मीने मला उठवलं नाही. मी पावणे तीनला झोपलो. मम्मीला बोललो उठवलं, मम्मीने नाही उठवलं मला. मी आलो जरा इथं भूषणची रील शूट करायला आलो एक. भूषण आता मगाशी तिथे येऊन थांबलाय माझी वाट बघत. मी आपल्या हायवेने चालत चालत आलो आहे. बघा, हायवेने चालत चालत आलो आहे मी आता. तो तिथं माझी वाट बघतोय, जाऊन आणि व्हिडिओ काढू. तो बघा मित्रांनो, तिथं थांबलेला तो, तर मला बघून इथं येतोय. चालू कर रे, हेडलाईट चालू होईल का गाडी? हेडलाईट चालू होईल का?
खराब आहे. थांब थांब.
चालू होईल का बघ. इथे एक
भाई, पेट्रोल संपला ना, पैसे तुझ्याकडनं.
या बाजूला ये. तिथं थांब ना. थांब थांब, त्याच बाजूला थांब, त्याच बाजूला थांब.
आले.
ह्या बाजूला ये, मागं जा.
त्र्यंबक, फोर व्हीलरची पण काढायचे, एवढं लक्षात ठेव, जेव्हा येईल तेव्हा.
कोण आलोय आता. चला भूषण भाऊ,
चल वरती.
चला चला भाई, तुम्ही शेठ माणसं आहे काय मग शेठ आमचे चार्जेस कधी देत आहे?
इकडनं चार्जेस कसले चार्जेस? मैत्रीमध्ये पैसा बिसा येत नाही.
हा भाई साहब, आता मी निघालोय घरी. भूषणचे व्हिडिओ वगैरे काढला तर चाललोय घरी पटकन. अरे बस ना, चालू झाला की. किती ते एक दाबतो बटन चार चार वेळा, तो बंद कसा व्हायचा मग, चालू कसा व्हायचा? कसा असतो वडापाव? ठीक आहे
लय रस्त्यावर परत मला वडापाव कोणी खाल्ला हे केला.
घ्या मम्मी, तुमचा अर्धा वडापावच राहिलाय.
तू दाखव रे कसं बसतो.
त्याच्यामध्ये फक्त चुरा आहे बस, बाकी काही नाही वेगळं.
चव दाखव ना.
घ्या मग, दोन दोन आहेत मला वाटतं. खावा, मला काही नाही.
चव फक्त दाखव, मला खायचं नाही.
बिझी बघा किती आहे, चव बघण्यामध्ये ते किती बिझी आहेत एकदा बघा तुम्ही.
चव बघू दे ना.
एक वडापाव कंप्लीट झाला पाहिजे ना.
चांगले आहेत का?
चांगली आहे का चव?
बघू इकडे बघून बोला.
ठीक आहे चव.
ठीक आहे द्या. ठीक आहे ना मग राहू द्या की. मला वाटतं चांगली म्हणून आवडलं तुम्हाला. हे बघा मम्मी सगळं सांगतात का? हे बघा, हे माझ्या डंबेलवरती पाहिजेच बसले.
अहो पाय देतात का त्याच्यावर?
व्यायाम करतोय पायाचा.
काय नाही व्यायाम.
कमी काय?
मित्रांनो, मी आता सुरू केलंय बास बॅडमिंटन सुरू केलंय मी. त्याचं उडवायचं ना, कसं फोडायचा हवेतच. पाणी नाही यार, मला पाणी पाहिजे होतं.
खलबत्त्याचा दांडा तोडशील बाबा तू. जरा थांबा.
हा तुटत कसं नाही माझ्याकडे नको, पूर्ण खोकला झाला इथं तरी पण तुटत नाही. तुटायचा कुठला बाकी राहिलाय आता हा?
त्या बाजूने नको करू.
का?
जाड बाजूने कर, तिथून तुकडा पडेल त्याचा.
नाही, तुटलाय पूर्ण नारळ, पण हा वेगळा का नाही होते? हम्म, झाला. खराब वाटतोय हो.
बघू.
खराब आहे.
नाही, बघू, वास येत असेल तर बघते मी. नाही वाटत, चल बघू दे.
जेवायचं नाही का?
जी जी.
चला बसा जेवायला. आज काय जेवण आहे मम्मी? आज
वांग्याची भाजी, वरण.
वरण, अजून काय? भात आणि भाकरी.